G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भोकर तालुक्यातील भोसी येथे दिनांक तेवीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार भोकर तालुक्यातील भोसी येथे कॅन्डल रॅली काढून तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवन चारित्र्यावर प्रमुख मार्गदर्शकांकडून प्रकाश टाकण्यात आला व नंतर सायंकाळी ठीक सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून शांतता रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये उपासक, उपासिका, बालक, बालिका या सर्वांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून विश्वशांती बौद्ध विहार येथे कॅन्डल रॅली काढण्यात आली व नंतर भोजनदानाचा व खीरदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला व भोसी येथील बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीने भीम व बुद्ध गीतांचा गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला व वैशाखी बौद्ध पौर्णिमेची सांगता करण्यात आली. ज्योती सरपाते, तालुका प्रतिनिधी, भोकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.